मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्याला खऱ्या अर्थाने राजासारखे मन व रयतेच्या मनासारखा राजा प्रदान करणाऱ्या राजमाता म्हणजे जिजाऊ भोसले. सिंदखेडकर राजे लखुजी जाधवराव यांच्या कुळास म्हाळसा राणी साहेब यांच्या पोटी जन्मलेले हे कन्यारत्न म्हणजेच जिजाऊ साहेब. सन 1605मध्ये फर्जंद शहाजी राजे आणि जिजाऊ यांचा विवाह झाला. जोपर्यंत जिजाऊ सिंदखेडला होत्या तोपर्यंत उंबरठ्याच्या आतच त्यांचे जग. लग्न झाल्यावर त्या दौलताबादला आल्या तेव्हा त्यांना चोफेर माजलेली बादशाही मनमानी समजली. सुलतानशाहीचा हैदोस त्यांना समजला. कत्तली, आगीचे प्रलय, देवळाचे पतन या गोष्टी पाहून त्यांचे मन भरून आले.
तू बोल ना, तू कशाला अगं तू बोल ना.
भरून आले. त्यातच शहाजी राजांनी आदिलशाही विरोध बंड करून स्वराज्याचा मार्ग धरला आणि जिजाऊंच्या मनात स्वराज्यच बहरू लागले. त्यावेळी शिवबा राजे आईसाहेबांच्या पोटात होते आणि जणू स्वराज्याचेच गर्भसंस्कार त्यावर झाले. घोड्यावरून दौड करावी, तलवार कमरेला लटकावी, गडाचा गार वारा खूप प्यावा, कड्यावर उभे राहून खालील माळवत डोळे भरून पाहावीत असे डोहाळे आई साहेबांना होते आणि ते नियतीने पुरवले देखील. शिवरायांच्या मनात कर्तव्याची ठिणगी टाकताच जिजाऊंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस देखील दिले. शस्त्रशास्त्राची प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष ठेवत. शहाजीराजेंची कैद व सुटका, अफजल खानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाऊंचे मार्गदर्शन लाभले. शिवराय मोठ्या मोहिमांवर असताना खुद जिजाऊ स्वराज्याचा कारभार लक्ष घेत असत. मुलं आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलांकडून कर्तव्याचा वसा घेत असतात, पण जिजाऊ त्याला अपवाद होत्या आहेत. शहाजीराजेंच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या. या संस्काराच्या जोरावरती छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची प्रोत्साहने, मार्गदर्शने, फुंकर घालत त्यांना राजसिंहासनावर अधिष्ठ झालेल्या बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. रायगडावर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर 12 दिवसांनी 17 जून 1674ला त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी राजमाता जिजाबाईंची समाधी आहे. अशा या राष्ट्रमातेस माझे कोटी कोटी प्रणाम.
प्रेम उभा राहा. इयत्ता.